राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
हजारो अनुयायांचा गुरुपौर्णिमा महोत्सवात सहभाग व गुरुवर्य दादा महाराज मोरे माऊली यांच्या दर्शनाचा लाभ. मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांचा गुरुवर्यांकडून महासत्कार. पोलादपूर येथील विक्रमराव मोरे सभागृहामध्ये सद्गुरू मोरे माऊली वारकरी समाज सेवा समिती कोकण विभाग आयोजित भव्य स्वरूपाचा गुरुपौर्णिमा महोत्सव हजारो अनुयायांच्या सहभागाने संपन्न झाला. यावेळी दिवसभरात उपस्थित मोरे माऊली वारकरी संप्रदायाच्या हजारो अनुयायांनी तसेच समाजातील अनेक मान्यवरांनी अधिष्ठानपती गुरुवर्य श्री दादा महाराज मोरे माऊली यांच्या प्रवचनाचा व दर्शनाचा लाभ घेऊन कृपा आशीर्वाद घेतला. सदर कार्यक्रमाला मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी मुंबईवरून थेट कार्यक्रम मोरे माऊली संप्रदायाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली व माऊलींचे आशीर्वाद घेतले. यावेळी मंत्री गोगावले यांचा मोरे माऊली संप्रदायाच्या वतीने गुरुवर्य दादा महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मोरे माऊली संप्रदायाचा भव्य महोत्सव सोहळा यशस्वी संपन्न करण्यासाठी पोलादपूर तालुका समिती अध्यक्ष अनंत पार्टे, कार्याध्यक्ष चंद्रकांत कळंबे, सचिव लक्ष्मण मोरे यांच्या शेकडो शिष्यगणांनी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी संपन्न केला.
आदरणीय गुरुमाऊली दादा महाराज, आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे पार्टे दादा, आपल्या संप्रदायाचे मान्यवर मंडळी आणि या जिल्ह्याचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, ते मगासपासून माईक ती जी काही बाजू सांभाळत ते लक्ष्मण मोरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व संत सज्जन, भाविक मंडळी आणि आपले सर्व गुरुबंधू, आमच्या गुरुमाऊली, सर्व भगिनी आणि माताओ, ग्रामीण भागातल्या आपल्या सर्व लोकांसाठी आयोजित केलेला होता. मुंबईवाल्यांचा परवा झाला, कारण संध्याकाळी तिथे पण तुफान गर्दी होती. जवळजवळ 1001 लोक त्या दिवशी दर्शन संध्याकाळचं करून आम्ही दुपारी गेलो, पण संध्याकाळची मला चौकशी केली तो आम्हाला कळलं. म्हणजे असो, आणि मग आपण नितांत प्रेम करणारी सर्व मंडळी, आणि त्यासाठी हा एक दिवस दरवर्षी दादा आपल्याला इथं पोलादपूरला देत असतात. मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.
आणि ठीक आहे, आता जे काय आता पुढचं काम आहे ते लक्ष्मण मगाचपासून सांगतोय की 1200 पंक्ती मिळाल्या, 1000 मिळाल्या, सगळ्या मिळाल्या, तर त्या खपवायच्या कशा, कारण एवढ्या पंक्ती. पण असो, त्याचा उपयोग आपल्याला तिथं जी वास्तू आपण उभी करतोय त्यासाठी होणार आहे. परंतु तुमचं नाव पंक्तीमध्ये घेतलं जाणार आहे याबद्दल दुमत नाही आहे. आणि आम्हा मंडळींना जे काय तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने जे चौथ्यांदा आमदारपद मिळालं आणि त्याचबरोबर माऊलींच्या तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने सहकार्यातून मंत्रिपद मिळालं आहे, तर त्याचा उपयोग हा आपल्यासाठी काय करता येईल काय नाही त्याचे नियोजन आम्ही सर्व मंडळी करतोय. गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांसाठी आहेच, परंतु जी पंढरपूरला होणारी वास्तू आहे ती कायमची होणार आहे.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.